hello, नमस्ते, मी मीनल आणि तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत होम टूर शेअर करणार आहेत, तर चला स्टार्ट करते. इथे होम टूर स्टार्ट करताना हा दरवाजा आहे मेन डोअर. तर मेन डोअर बघितलाच असेल, तर मेन डोअरच्या आतमध्ये आल्यावर
नंतर इथे बघू शकता तुम्ही, इथे आम्ही एक दुधाची पिशवी लावून ठेवलेले आहेत. दूधवाले आले तर इथे ही पिशवी आम्ही बाहेर लावून जातो, जेणेकरून यामध्ये ते दूध ठेवून जातात. आणि इथे की होल्डर लावलेले आहे, इथे सगळे आम्ही चाव्या लटकवतो. तर स्वीट होम असं म्हणून मी घेतलेलं होतं ऑनलाईन, मीशोवरून घेतलेलं 150मध्ये. तर छान असं हे मस्त दिसतं. तर मी इथे लावलं आहे दरवाजाच्या बाजूला एक्झॅक्ट. त्यानंतर इथे चप्पल बुटाचा स्टँड मी ठेवलेला आहे. त्यानंतर हा आमचा हॉल. हॉलमध्ये सर्वात पहिले इथेच तुम्हाला शिवांशच्या दोन बाईक दिसत असेल, हे बघा, तो इथेच बसलेला आहे. खाली बैस शिवांश. त्यानंतर इथे आमचा हा हॉल. तर मी तुम्हाला एक एक वस्तू दाखवते. तर हा आमचा TV आहे, हा 55 इंची आहेत. त्यानंतर इथे खाली तुम्ही स्पीकर बघू शकता, हे स्पीकर पण आम्ही ऑनलाईन घेतलेले आहेत. तर ही साईबाबांची मूर्ती, तर ही आम्ही शिर्डीला गेलो होतो त्यावेळेस मी शिर्डीवरून आणलेली. त्यानंतर इकडे बघू शकतात तुम्ही राधाकृष्णाची फ्रेम आहेत, ती मी वॉलला लावलेली आहेत. त्याच्याच एक्झॅक्ट खाली तुम्हाला हा टेबल दिसत असेल. हा टेबलसुद्धा मी आमच्या इथे रोडला जे बसतात त्यांच्याकडनं मी हा परचेस केलेला. तर बघू शकतात हे जे फ्लावर्स आहेत ते मी मार्केटमधून आणलेले, तर खूप छान दिसतात हे बॅकग्राऊंड वगैरे किंवा डेकोरेट करण्यासाठी. तर असे हे दोन होते. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात शिवांशी हे जे बाईक आहेत त्याला बाईकचं खूप आवड आहेत, त्यामुळे हा शिवांश आमचा बाईक खेळत असतो इथे या टेबलवरती. त्यानंतर टेबलच्या खालची डबल ठेवायला जागा आलेली आहेत. हा आम्ही 600 रुपयाला परचेस केलेला. त्यानंतर इथे बघू शकता शिवांशच्या बुक्स आहेत, ज्या स्कूलमध्ये नर्सरीच्या बुक्स आहेत ज्या कंप्लीट झालेल्या आहेत त्या घरी दिलेले आहेत. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता तिथे टीव्हीच्याच एक्झॅक्ट बाजूला आमच्या सोफ्याच्या 2 चेअर आहेत. हॅलो कर सगळ्यांना.
हॅलो.
तुझं नाव सांग.
Shivansh Rupesh Suryavanshi.
Good. आता मी बोलू त्यांच्या संग? हां, तर इथे तुम्ही बघू शकता सोफा आहेत, 2 चेअर इकडे ठेवलेले आहेत मी आणि बाकीची जी मोठीवाली आहेत सोफा तो मी इथे ठेवलेला आहेत. तर यावरती जे तुम्हाला सोफा कवर दिसत असेल ते पण मी मार्केटमधनं घेतलेले आहेत. 1000 रुपीजला मी हे सगळे यावरती आपल्याला सोफ्याचे जे कवर आहेत ते एकूण 4 6 आपल्याला परचेस झालेले आहेत. तर त्यानंतर ह्याच सोफ्याच्या वरती मी इथे घड्याळ लावलेले आहेत, बघू शकतात. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात इथे आहेत बेडरूमचा एंट्रन्स आणि त्याचबरोबर बाथरूम, टॉयलेट आणि इथे एक बेसिंग दिलेलं आहे, ते ना मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहेत. तर इथे मी हा एक कर्टन लावून घेतलेले आहेत. 190 रुपयामध्ये हा कर्टन मी आणलेला आहे. आणि ही जी मनी प्लांटची जी तुम्हाला माळ दिसत आहेत तर ही मी गणपती डेकोरेशनच्या टाईमला आणलेली होती. तर मी आता ती इथे डेकोरेट केलेली आहे. तुम्ही बघू शकतात किती मस्त दिसत आहेत, तुम्हाला दाखवते मी, हे बघा. आणि त्यानंतर इकडे किचन आहेत, तर किचन पण मी तुम्हाला दाखवूनच देणार आहेत. त्याआधी इकडे बघू शकता तुम्ही हा जो हॉल आहे त्या हॉलला इथे वरती एक हॉलच्या विंडोच्या इथे यांनी जे आमचे ओनर आहेत त्यांनी इथे स्टाईल बसवून घेतलेली आहे. तर ही स्टाईल बसवल्यामुळे आपल्याला इथे खालती पॅसेज मिळालेला आहे. तर इथे सोफ्याच्या बॅक साईडला आपण इथे भरपूर जे स्टोअर करू शकतो जे एक्स्ट्रा सामान आहेत आपलं, त्यामुळे माझं तिथं सर्व एक्स्ट्रा सामान बसून गेलेलं आहेत जे मला डेली यूजमध्ये कामात येत नाही. त्यामुळे इथे सगळे मी ब्लँकेट्स वगैरे ठेवलेले आहेत. त्यानंतर अशी एक विंडो आहे तिथे इतकी मोठी, तर इथून तुम्ही बघू शकता बाहेरचा व्ह्यू जो असा काही दिसतो, तो मी तुम्हाला त्या बाल्कनीतून परत दाखवणारच आहेत. तर छान असं मस्त कवळं ऊन पडलेलं आहेत.
तर हा एक सोफा आहे. या सोफ्याच्याच बाजूला आपल्याला इथे बटन्स आलेले आहेत, त्यामुळे इथे आम्ही चार्जिंग वगैरे लावतो, चार्जिंग वगैरे होऊन जातं आमच्या इथले इथे.
तर इथे बघा आता हे 2 कर्टन आहेत जे आम्ही हा रूम आत्ताच घेतलेला आहे, 2-3 महिने झालेले आहेत. याआधी आम्ही दुसऱ्या रूममध्ये राहायचो, तो 2 BHK होता आणि हा 1 BHK आहेत. तर हे बघा मी डेकोरेट करण्यासाठी हे पण गणपतीमध्ये आणलेलं होतं, तर मी इथे सजावट केलेलं आहेत. अशा या बेल्स आहेत, या दोन्ही साईडने तुम्हाला दिसत असेल. तर याचा व्ह्यू असा येतो एक्झॅक्ट.
तर जवळपास असा आहे हॉलचा व्ह्यू. किचनमधनं जर बघितलं तर असा दिसतो आणि आपण जर मेन डोअरच्या इथून बघितलं तर तो एक्झॅक्ट असा दिसतो आपल्याला हा रूम. हा जो हॉल आहे तो अशा पद्धतीमध्ये आहे. इथे वरती फॅन वगैरे त्यांनीच लावलेले आहेत ओनरने आणि इथे बिल्डरने आपल्याला हे असं डेकोरेट करून दिलेलं आहेत हॉलसाठी. छान असं सिम्पल असं हे केलेलं आहेत वरती डिझाईन.
एकीकडे तुम्ही बघू शकतात की शिवांशी किती मस्ती चालू आहे, तो वरती खाली वरती खाली असं करत आहेत. त्याला पण व्हिडिओ बनवायची खूप हौस आहे आणि तो व्हिडिओमध्ये सारखा येत होता.
किचनकडे तर किचन माझं हे खूप सिम्पल आहे, तर त्यामध्ये मी काही डेकोरेट केलेलं नाही आहे, तर सिम्पल पद्धतीने मी ठेवलेलं आहे ते तुम्हाला दाखवते.
तर किचन बघण्या अगोदर चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
बघू शकता इथे मी फ्रीज ठेवलेलं आहेत, माझं हे फ्रीज आहेत. त्यानंतर फ्रीजच्याच एक्झॅक्ट बाजूला ही रॅक दिलेली आहे. ही रॅक त्यांनी बरं झालं की ह्या साईडला करून केलेली आहे, कारण इकडून एंट्रन्स आहेत जो हॉलचा आपला व्ह्यू दिसतो, त्यामुळे ही रॅक त्यांनी ह्या साईडला केल्यामुळे खूपच छान वाटतं आणि खूप खूप काही दिसून म्हणजे किचनचा जो सामान असतं ते हॉलमध्ये दिसून येत नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व किचनमध्ये माझे सर्व जे भांडे आहेत ते मी अशा पद्धतीने लावलेले आहेत, बघू शकतात. जे वरती तुम्हाला दिसत आहे ते एक्स्ट्राचं सामान आहेत, जे करून म्हणजे शिवांशचे मेडिसिन्स, त्यानंतर इथे सुईदोराचे बॉक्स वगैरे जे एक्स्ट्रा सामान आहेत ते वरती ठेवलेले आहेत. त्यानंतर इकडे बाजूला येऊया आणि इकडे खाली दिसत असेल तुम्हाला हे सगळं एक्स्ट्राचं जे आपले छोटे चमचे वगैरे आहेत, याच्यामध्ये मी ताटं वगैरे ठेवलेले आहेत. आणि ही शिवांशची छोटीशी चेअर जी शिवांश डेली यूज करतो. शिवांश बसून दाखव. आणि ह्या चेअरवरती आपण सुद्धा बसू शकतो, खूप मजबूत चेअर आहेत. हाय कर, हाय कर, तू बोल.
हाय.
तर इकडे वळूया आता आपण. हा किचन प्लॅटफॉर्म आहेत. तर इथे किचनवरती ओट्यावरती ब्लॅक कलरचा ओटा आहे, त्यामुळे खूपच छान वाटतो. आणि इथे मी लाईटर ठेवलेला आहे. एका कोपऱ्यामध्ये तेलाची किटली आणि मिठाची बरणी. मीठ हे तुम्हाला काचेच्या बरणीतच ठेवायचं आहे, प्लास्टिकच्या वगैरे बरणीत ठेवायचं नाही आहे. इथे तुम्ही बघू शकतात फळं आहेत. आणि इथे माझा इथे माझा गॅस आहे. तर हा गॅस मी आता माझ्या जवळजवळ याला 4 वर्ष झालेले आहेत, तो अजूनही तसाच, म्हणजे काच बिलकुलही फुटलेली नाही आहेत आणि एकदम व्यवस्थित आहेत. बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही.
प्रेस्टेजचा घेतलेला होता मी हा आणि मला जवळजवळ हा 8,000पर्यंत गेलेला, अजूनही काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर इथे किचनला अशा दोन स्टाईल हे फरशी लावलेले आहेत ज्यावरती अशी डिझाईन केलेली आहेत. त्यानंतर इकडे गॅसच्याच बाजूला मी इथे मिक्सर ठेवलेला आहे, जे मिक्सर इथेच सेट केलेला आहे, लवकर आपल्याला पटकन इथून वाटता येतं वगैरे. त्यानंतर इथे बाजूला तुम्ही बघू शकतात वायफाय आहेत. वायफायचं कनेक्शन मी इथेच घेतलेलं आहे, कारण इथे कनेक्शन असल्यामुळे आणि इथून आपल्याला बाहेरून पटकन कनेक्शन घेता यावं म्हणून मी इथून कनेक्शन घेतलेलं आहे. आणि हे आपला जो कपडा आहे, आपल्याला जे आपला जो हात वगैरे पुसायचा जो कपडा आहे तो इथे ठेवलेला आहे. त्यानंतर इथे माझं कॉपरचं आपलं हे तांब्याचं भांडं आहे, जे त्यांना दिवाळीला गिफ्ट मिळालेलं जॉबच्या इथून. तर आता ते तुम्हाला दाखवते मी. तर असं आहे. तर तांब्याच्या ह्याच्यातलं पाणी पिलेलं तुम्हाला माहीतच असेल, चांगलं असतं. तर मी हे भरूनच ठेवते. त्यानंतर इथे वरती मी बॉटल होती रिकामी, तर त्या बॉटलमध्ये मी पाणी भरून एक मनी प्लांट लावलेला आहे. तर किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकतात, दिसायला अगदी खूप छान दिसत होतं. त्यानंतर इथे तुम्हाला जे आपला किचनचा जो फॅन असतो तो फॅनची इथे ॲडजस्टमेंट होती, पण आम्ही फॅन आणलेला नाही, त्यामुळे मी इथे कॉक्रोच इथून काही म्हणजे आतमध्ये नको यायला, त्यामुळे मी इथे हा पेपर लावलेला आहे, ज्याने एकदम कवर झालेला आहे पूर्ण. इथून किचनचा पण व्ह्यू तुम्ही बघू शकता, रोड फ्रंट आहे आणि जी समोर तुम्हाला डोंगर दिसत आहेत ते एक्झॅक्ट चांभारलेणी आहेत. तुम्ही नाशिकचे असाल तर तुम्हाला माहीतच असेल चांभारलेणी. त्यानंतर ही अशी किचनची विंडो आहे. इकडे शिवांश, तर त्याच्याच बाजूला इथे तुम्हाला दिसत असेल माझी घसणी वगैरे, भांडे घासायची घसणी आणि ही लिक्विड इथेच ठेवत असते मी. त्यानंतर इथे माझं ॲक्वागार्ड आहे, ॲक्वागार्ड इथे लावलेलं आहेत आम्ही. तर त्यानंतर ॲक्वागार्डच्या खालती इथे मी कपबशाचं स्टँड ठेवलेलं आहे. इथे मला छोटा ओटा आलेला आहे, त्यामुळे इथे मी किचनची इथे कपबशा ठेवलेल्या आहेत, बघू शकता.
इकडे जे आमच्या आधी जे होते रेंटेड, तर त्यांनी इथे हे हुक लावलेलं, त्यामुळे इथे मला आता चमचे अटकवायला जागा मिळाली आहेत. तर त्याच्याच ओट्याच्या खालती तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही थोडंसं दुर्लक्ष करा. इथे वरची जी कॅरी बॅग दिसते त्याच्यामध्ये सगळ्या छोट्या छोट्या कॅरी बॅग आहेत, ज्या मी किचनमध्ये डेली दिवसभरचा जो कचरा असतो तो या कॅरी बॅगमध्ये टाकून मी फेकत असते, ओला कचरा. इथे कळशी आहेत आणि इथे खाली रांगोळीचे बॉक्स आहेत, त्यावरती सगळं आपल्या जे साबण वगैरे क्लिनिंगचं जे काही सामान आहे ते मी इथे ठेवलेलं आहे. हे मी आत्ताच भांडे घासून ठेवलेले आहेत. इथे माझे परात ठेवलेले आहेत. ह्या माझ्या दोन गॅस सिलेंडर जी एक आम्ही एक भरूनच ठेवतो. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात, इथे पण एक तुम्हाला बॅग दिसत असेल. यामध्ये आपण जो भाजीपाला आणायला जातो त्याची कॅरी बॅग, न्यूजपेपर आणि एक्स्ट्राचे जे वेस्टेज म्हणजे आपले जे कपडा असतो ओटा पुसण्यासाठी ते मी यामध्ये ठेवलेले आहेत. इकडे बाजूला पंचपात्री दिसत असेल, यामध्ये मी पीठ ठेवलेलं आहे गव्हाचं. इथे माझी गॅस, आपले कांदा, बटाटे, लसूण तुम्हाला माहिती असेल त्याची ट्रॉली आहेत ही. त्यानंतर इथे आपली तेलाची कॅन आहेत आणि हा आपला कांदे आपल्याला काही कटिंग करायचं असेल त्याचा पॅड आहेत. तर अशा पद्धतीने माझा हा जवळपास किचन आहे. मी पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवते किचनचा. त्यानंतर आता आपण जाऊया बेडरूमकडे. तर ह्या जो मनी प्लांटची आर्टिफिशियल जी माळ आहे ती लावल्याने खूप छान शोभा आलेली आहे त्या हॉलसाठी आणि खूप हिरवं हिरवं असं वाटत आहे. तर चला आता इथून आतमध्ये एंट्री केल्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल एक मिरर आहे जो आम्ही आणलेला, तो मिरर आम्ही इथे लावलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मेकअप वगैरे करायचं असेल तर आम्ही इथेच करतो. आणि बेसिंग आहेत, बेसिंग पण भरपूर मोठं आहेत. इथे फक्त मी काही ठेवलेलं नाहीत, हँडवॉश ठेवलेलं आहेत. हँडवॉशच्या बाजूला जे काही डेली यूज पावडर, व्हॅसलिन, शिवांशी जे मॉइश्चरायझर वगैरे आहेत ते तेल वगैरे ते सर्व मी इथे ठेवलेले आहेत, जे लगेच आपल्या हाताशी राहावं म्हणजे लवकरात लवकर आपल्याला सापडलं पाहिजे. तर बघू शकतात हे असं बेसिंग आहेत. तर बेसिंगच्याच खालती यांनी इथे जागा दिलेली आहेत. इथे तुम्ही कप्पे पण करू शकतात, पण आम्ही इथे शिवांशचे सर्व टॉईज आहेत. या ड्रममध्ये पूर्ण शिवांशचे सर्व टॉईज आहेत. त्यानंतर इथे डस्टबिन आहेत. डस्टबिनच्याच बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल इस्त्री ठेवलेली आहेत, जी इस्त्री रोजची डेली कपडे ते इस्त्री करत असतात घरीच. तर इस्त्री करून झाल्यानंतर आम्ही इस्त्री मागे ठेवतो, जेणेकरून शिवांशचा हात तिथे जाऊ नये. इथे माझं कूलर आहेत आणि इथे तुम्हाला दिसत असेल सुपली आहेत. तर एक्झॅक्ट ह्या बेसिंगच्याच समोर इथे बाथरूम आहे तिकडे समोर आणि इकडे टॉयलेट असं हे असा इथला पॅसेज आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथून आता मी बेडरूममध्ये जात आहेत. तर बेडरूममध्ये जाण्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, तर नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हा बेडरूमचा डोर आहे. तर चला आता बेडरूमकडे जाऊया. तर बेडरूममध्ये आल्यानंतर हा जो डोर आहे त्याच्या बॅक साईडला मी इथे तुम्ही बघू शकता, मी इथे कॅलेंडर लावलेलं आहे. तर इथे जितके कॅलेंडर होते तितके मी लावलेले आहेत, जितके आलेले होते. आणि इथे हँगर लावलेले आहेत, जे काही आपले कपडे असतात ते मी इथे लावून देते. त्यानंतर हे जे माझं कपाट आहे हे मी 1,500 रुपयाला घेतलेलं ऑनलाईन. तर हे घेतल्यामुळे माझा जो एक्स्ट्राचे जे कपडे आहेत डेली यूजचे, शिवांशचे, माझे आणि माझ्या मिस्टरांचे, ते हे पूर्ण यामध्ये स्टोअर झालेले आहेत आणि दिसूनही येत नाही वरती. तर या कपाटामध्ये तर माझ्या पूर्ण साड्या, नवीन ड्रेस तिघांचे पण आम्ही इथे ठेवलेले आहेत. तर यामध्ये सर्व नवीन कपडे आहेत. आणि त्याच्याच बाजूला हे जे कपाट आहे कापडी, हे तुम्हाला दाखवते मी आतमधनं कसं आहे फिटिंग. तर अशा पद्धतीने याची फिटिंग आहेत. याला कपडा लावलेला आहे आणि असे रॉड आहेत यामध्ये. तर हे रॉडचं जॉईन करून आपल्याला हे कपाट जॉईन करायचं आहे आणि तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही हे पूर्ण मोकळं करून तुम्ही पॅक करून ठेवू शकतात, बघू शकतात. या कपाटावरती हे मला लग्नात आलेलं आहे, माझ्या बहिणीने दिलेलं आहे. त्याच्यावरती हे तुम्हाला दिसत असेल, हे जे छोटे छोटे जे गिफ्ट्स आहेत ते मी इथं ठेवलेले आहेत सजावट करून. त्याच्याच बाजूला जे एक्स्ट्राचं सामान आहे ते मी तिथे ठेवलेलं. त्यानंतर या कपाटावरती तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बोलली होती ना की मी एक गोष्ट दाखवणार आहे, तर ही शिवांशची गाडी आहेत. तर शिवांशला गाडीचं खूप शौक आहे. आणि हे जे झाड जे तुम्हाला दिसत आहेत बघा, हे जे क्रिसमस ट्री दिसत आहेत दोन प्रकारचे, आणि हा जो सांता वगैरे आहे ते सगळं मी डेकोरेट केलेलं आहे. मला अशा वस्तू बनवायला खूप आवड आहे. मला मी वेस्टेज सामानाचं मी असं काही काही बनवत असते. तर बघा, हे ट्री मी सजावट केलेलं आहे. घरच्या घरी मी प्लॅस्टिकच्या पिशव्यांनी बनवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हा सांतासुद्धा मी पॅराशूटच्या बॉटल्सपासून बनवलेला आहे बघा. आणि हा एक ट्री जो कार्डशीट पेपरपासून बनवलेला आहे. तर अशा वेगवेगळ्या वस्तू मी बनवलेल्या आहेत. खूप साऱ्या वस्तू आहेत ज्या मी माझ्या स्वतःच्या हाताने मी घरीच बनवलेल्या आहेत. तुम्हाला बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी बॉटलसुद्धा बनवलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटल्स आहेत, आर्ट आहेत, बघण्यासारखे आहेत. त्यानंतर इथे कपाटामध्ये सुद्धा तुम्हाला हे जे दिसत आहेत हे माझं मेकअप बॉक्स आहे, तो सुद्धा मी घरच्या घरीच बनवलेला. हे असे 4 ड्रॉवर्स केलेले आहे मी त्यामध्ये, आणि इथे वरती तुम्हाला स्टोरेज मिळते. तर बघा, अशा अजून खूप साऱ्या वस्तू आहेत ज्या मी तुम्हाला दाखवू शकते. तर पुढचा ब्लॉग मी नक्कीच तो घेऊन येणार. तर याच्याच बाजूला तुम्हाला पॅन्डा दिसत असेल, हा पॅन्डा मी वरतीच ठेवलेला आहे कॅरीबॅगमध्ये, खराब होऊ नये म्हणून. तर अशा पद्धतीने माझा हे दोन कपाट आहेत.
तर या कपाटाच्याच बाजूला माझा स्टँड आहे आणि ह्या कपाटाच्या एक्झॅक्ट ह्या दोन्ही कपाटांच्या मध्ये जी जागा आहे त्या जागेमध्ये मी इथे आपले बसायचे जे बसणे असतात ते इथे ठेवलेले आणि इथे शिवांशी स्कूल बॅग आहेत. त्यानंतर इकडे देवघर बघूया आता आपण. देवघर तुम्ही बघू शकतात किती छान दिसत आहेत देव, स्वामी महाराज किती छान दिसत आहेत बघा. छान अशी मस्त इथे माझी पूजा करून झालेली आहेत बघा. तर हे छोटंसं माझं देवघर. स्वामी समर्थांची ही जी मूर्ती दिसत आहे तुम्हाला, ही मी आत्ताच आणलेली. तर स्वामी समर्थांचा आम्ही खूप करतो, त्यामुळे आम्ही इथे आणलेली आहेत. तर इकडे कर्टन आहेत आणि कर्टनच्याच हा जो डोर सिस्टीम नवीन आलेली आहे ती इथे आहेत या फ्लॅटला, बघू शकतात. हा माझा बेड जो लग्नामध्ये आलेला आहे, मी एकदम सिंपल पद्धतीने ठेवलेला आहे. ही जी चादर आहे ती डेली मी ठेवते आणि काही प्रोग्राम वगैरे असले तर मी नवीन चादर इथे टाकत असते. इथे खालती तुम्ही बघू शकतात झाडू आहेत ठेवलेला, बघू शकतात. इथे जे बटन्स आहेत ते तिथे पण देवाचे इथे जे बटन्स आहेत दोन्ही, तिथून पण तुम्ही बंद ऑन ऑफ करू शकतात आणि इथूनही तुम्ही ऑन ऑफ करू शकतात. त्यानंतर इथे शिवांशी टॉईज, हे बघा इथे एक मंकी लावलेला आहे. तर असा हा माझा बेडरूम बघू शकतात. तर चला आता बाल्कनीमध्ये जाऊया आपण. तर बाल्कनीसाठी हा एक दिलेली आहेत कडी त्यांनी. कडी दिल्यानंतर इथून तुम्ही बाहेर जाताना इथे सुद्धा लॉक करू शकतात आणि इथे सुद्धा तुम्ही कुलूप लावून इथे सुद्धा लावू शकतात आणि इथे वरती सुद्धा कडी दिलेली आहे. ही कडी तुम्ही लावल्यामुळे लॉक होऊन जाईल आणि शिवांश छोटा असल्यामुळे मी ही वरची कडी लावूनच ठेवते दिवसभर, जेणेकरून तो बाहेर नको जायला बाल्कनीमध्ये.
छोटा असल्यामुळे तो वरती चढतो इथे. तर बघू शकता इथे मी कपडे वाळत घातलेले आहेत. आणि हा जो टेबल आहे तो पण तुम्हाला सांगायचंच राहिलं की जो तुम्ही पुढे हॉलमध्ये टेबल बघितला होता तर तो 600 रुपयाचा आणि हा 700 रुपीचा, हा ऑनलाईन 2000पर्यंत आहे. तर हा मला फक्त 700पर्यंत परचेस झालेला. तर खूप सुंदर असा हा टेबल आहे. तर मी तुम्हाला दाखवते, बघू शकता हा टेबल आहे तसा स्टडी टेबल आहे शिवांशचा. फक्त 700मध्ये मी हा टेबल घेतलेला होता. याची ऑनलाईन प्राईस तुम्ही बघू शकता, मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही जाऊन बघा, हा तुम्हाला 2000च्या वरतीच मिळेल. तर कसं वाटलं नक्कीच सांगा. तर आता इथे बाल्कनीमध्ये ही जी इकडे ह्या ज्या तुम्हाला काचा दिसत असेल, ही जी काच आहेत ह्या इथे वरती, ही इथे जाळी नेट लावलेलं आहे त्यांनी हवा येण्यासाठी. इथे एक विंडो दिलेली आहे, तुम्हाला दाखवते बाहेरून. ही बघा, ही विंडो आहे, ही तुम्ही अशी ओपन करू शकतात. ही नेट आहे तिथून हवा येण्यासाठी, आणि ही लावायचं असेल तुम्ही लावूनही घेऊ शकतात अशी. तर बाल्कनीमध्ये इथे मॉप आहे, फरशी वगैरे पुसण्यासाठी इथे दिवे ठेवलेले आहेत. आपण तुळशीपाशी जे दिवे लावतो ते. तर हा माझा मनी प्लांट आहे, तर थोडा सुकलेला आहे पण मी त्याला आता ॲडजस्ट करणार आहे. तर हा एक मनी प्लांट आहे आणि हा एक मनी प्लांट आहे. याचे पानं तुम्ही बघू शकता पोपटी कलरचे आहेत आणि याचे जे पानं आहेत ते हिरव्या कलरचे आहेत. तर हा आत्ताच आणलेला पण भरपूर प्रमाणात वाढलेला आहे बघा. त्यानंतर हे एक झाड आहे, हे वेगळंच काहीतरी आहे, शो पीस सारखंच आहे, याला छोटे छोटे फुलं येतात. त्यानंतर हा एक गुलाब आलेला आहे, तुळस आहेत. इतके सारे मी झाडं लावलेले आहेत. हिरवं हिरवं बाल्कनीमध्ये खूप छान वाटतं. पण मला अजून ॲडजस्ट करायचं आहे, झाडांची अजून सिस्टीम चेंज करायची आहे. इथे नळ दिलेला आहे, इथे तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता. वॉशिंग मशीनसाठी ही जागा आहे. इथे कपडे वाळत घातलेली मी सगळे. ह्या दोन चेअर आहेत, तर इथे बसायला वगैरे बाल्कनीमध्ये त्यासाठी मी दोन चेअर ठेवलेल्या. माझ्यावरती बॉक्स दिसत आहे, तर हा आमचा टीव्हीचा बॉक्स आहे. तर आम्ही इथे बाल्कनीमध्ये उभा करून दिलेला. वरती अशा मी दोन दोऱ्या बांधून घेतलेल्या होत्या. इथे मी कपडे वाळत घातलेले आहेत. आणि बाल्कनीचा जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला आता दाखवते.
इथे हे आत्ताच बिल्डिंगचं काम चालू आहे. इथे खालती गॅरेज आहे आणि हे रोड टच आहेत, त्यामुळे रोडवर असल्यामुळे करमून जातं इथे. हे बघा, इकडे डोंगर दिसत आहे तुम्हाला. छान असं मस्त ऊन पडलेलं आहे. तर हा माझा टप आहे इथे ठेवलेला. तर तुम्हाला माझा होम टूर कसा वाटला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि देवघराचा पण ब्लॉग मी तुम्हाला देवघराची जी आपला पूर्ण देवघर माझं कसं आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा यानंतर तुम्हाला कोणता ब्लॉग बघायला आवडेल. आणि जे नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.